नमस्कार. भूगोल हे नाव ऐकलं की काय आठवतं? बरोबर, शाळेतले ते नकाशे आणि देशांच्या राजधान्या पाठ करणं. पण खरं सांगायचं तर भूगोल याच्या खूप खूप पुढे आहे. हा फक्त नकाशांचा अभ्यास नाहीये, तर जगाकडे बघण्याचा एक खास चष्मा आहे असं समजा, जो आपल्याला आपल्या आजूबाजूला काय, का आणि कसं घडतंय हे समजून घ्यायला मदत करतो. चला तर मग आज आपण याच फॅसिनेटिंग विषयाची एक नवीन ओळख करून घेऊया. सुरुवात करूया आपल्या घरापासून, म्हणजे आपल्या पृथ्वीग्रहापासून. आपण सगळेच या पृथ्वीवर राहतो, पण तिच्याबद्दल आपल्याला खरंच किती माहिती आहे आणि आपल्या रोजच्या जगण्यावर तिचा नेमका काय आणि कसा परिणाम होतो? आपल्या मनात अनेकदा असे प्रश्न येतात नाही का, की अरे अचानक एवढा मोठा पूर कसा येतो किंवा जमीन अशी का हादरते? या घटना फक्त बातम्या नसतात, त्या आपल्या आयुष्यावर थेट परिणाम करतात. पण या सगळ्या मागे नक्की कारणं काय असतात? आणि मग दुसरीकडे बघा, या जगात किती विविधता आहे. लोकांचं राहणीमान, त्यांच्या भाषा, त्यांचे सणोत्सव, प्रत्येक ठिकाणी सगळं किती वेगळं आहे. असं का असेल? बरं, या नैसर्गिक आणि मानवी दोन्ही प्रश्नांची उत्तरं एकाच विषयात दडलेली आहेत. आणि तो विषय म्हणजे अर्थातच भूगोल. भूगोल आपल्याला फक्त कोणती गोष्ट कुठे आहे एवढंच सांगत नाही, तर ती गोष्ट तिथेच का आहे आणि त्याचा आपल्या सगळ्यांवर काय परिणाम होतो हे सुद्धा समजावून सांगतो. चला, याची शास्त्रीय व्याख्या पाहू. सोप्या भाषेत सांगायचं तर भूगोल म्हणजे पृथ्वीवरच्या नैसर्गिक गोष्टी, जसं की डोंगर, नद्या आणि माणसाने तयार केलेल्या गोष्टी जसं की शहरं, रस्ते, या सगळ्यांचा अभ्यास. पण यातला सगळ्यात महत्त्वाचा शब्द आहे परस्पर संबंध, म्हणजे ह्या दोन्ही गोष्टी एकमेकांशी कशा जोडलेल्या आहेत हे समजून घेणं. प्रसिद्ध भूगोलशास्त्रज्ञ पिएर गुस्टाव लेमेरीन यांनी हेच सांगितलंय. ते म्हणतात की भूगोल फक्त वर्णन करत नाही, तर विश्लेषण करतो. म्हणजे बघा, हिमालय पर्वत भारतात आहे हे झालं वर्णन, पण तो कसा तयार झाला आणि त्याचा आपल्या हवामानावर काय परिणाम होतो हे समजून घेणं, याला म्हणतात विश्लेषण. आता भूगोलाला अजून सोप्पं करून समजून घेण्यासाठी आपण त्याचे दोन मुख्य भाग पाहू शकतो. असं समजा की ही भूगोलाची दोन वेगवेगळी पण एकमेकात गुंतलेली जगं आहेत. तर हे दोन भाग आहेत. एक म्हणजे भौतिक भूगोल आणि दुसरा मानव भूगोल. भौतिक भूगोल म्हणजे काय? तर पृथ्वीवर नैसर्गिकरित्या जे काही आहे, डोंगर, नद्या, हवामान, माती, या सगळ्याचा अभ्यास. आणि मानव भूगोल म्हणजे नावाप्रमाणेच माणसांशी संबंधित गोष्टी, म्हणजे आपली समाजव्यवस्था, लोकसंख्या, आपली संस्कृती, व्यापार. पण खरी गंमत तेव्हा येते जेव्हा आपण ह्या दोन्हींना एकत्र जोडतो. कधी विचार केलाय की जगातल्या सगळ्या मोठ्या संस्कृती नद्यांच्या किनारीच का उदयास आल्या? कारण अगदी सोपं आहे. नद्या म्हणजे भौतिक भूगोलाचा भाग, त्यांनी शेतीसाठी पाणी दिलं, व्यापारासाठी मार्ग दिला आणि याच्याच आधारावर शहरं आणि मोठी साम्राज्य म्हणजे मानव भूगोलाचा भाग उभी राहिली.
पाहिलं? हाच तो संबंध जो भूगोलाचा खरा आत्मा आहे. ठीक आहे, पण मग या सगळ्या माहितीचा आपल्याला उपयोग तरी काय? म्हणजे भूगोलाचा अभ्यास का करायचा? चला आता हे पाहूया की हे ज्ञान आपल्यासाठी आणि आपल्या भविष्यासाठी किती महत्त्वाचं ठरू शकतं. तर मुद्दा असा आहे की भूगोलामुळे आपल्याला आपल्या या ग्रहाची एक सखोल समज येते. नैसर्गिक आपत्ती का येतात हे कळलं की त्यांचं व्यवस्थापन करणं सोपं जातं. पर्यावरणाचं रक्षण का करायला हवं याची जाणीव होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भविष्यासाठी शाश्वत विकासाचं नियोजन करता येतं. शाश्वत विकास म्हणजे असा विकास जो आपल्या आजच्या गरजा तर पूर्ण करेलच, पण येणाऱ्या पिढ्यांच्या गरजा धोक्यात आणणार नाही. आणि याचा मार्ग भूगोलातूनच जातो. पहिली पायरी म्हणजे पर्यावरणाला समजून घेणं, मग दुसरी पायरी आपल्याकडे असलेल्या संसाधनांचं योग्य नियोजन करणं, आणि यातूनच आपण एका सुरक्षित आणि शाश्वत भविष्याकडे जाऊ शकतो. थोडक्यात काय, तर भूगोल आपल्याला फक्त जगाचा नकाशा नाही दाखवत, तर तो आपल्याला आपल्या भविष्याचा एक चांगला नकाशा तयार करण्यासाठी आवश्यक असलेलं ज्ञान आणि दृष्टी देतो. आणि खरं तर हेच या सगळ्या चर्चेचं सार आहे. आज आपण हवामान बदल, नैसर्गिक संसाधनांची कमतरता यांसारख्या मोठ्या समस्यांना सामोरे जात आहोत. अशावेळी माणूस आणि पर्यावरण यांच्यात समतोल कसा साधायचा हे दाखवणारा मार्ग म्हणजे भूगोल. आता जाता जाता एक विचार करायला लावणारा प्रश्न. आपण आपल्या रोजच्या जगण्यात हा भौगोलिक दृष्टिकोन कसा वापरू शकतो? मग ते पाणी जपून वापरण्यापासून असो किंवा प्रवासाला निघताना कुठला मार्ग निवडावा इथपर्यंत असो. जरा विचार करा, कारण भूगोल आपल्या आजूबाजूला सगळीकडे आहे, फक्त तो पाहण्याची दृष्टी आपल्याकडे हवी.